शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आपण बघतो की वातावरणात बदल होतो आहे. मध्य भारतावर सुद्धा पावसाळी वातावरण तयार होत आहे. त्यामुळे महाराष्ट्रातही स्थानिक पावसाचं वातावरण तयार होऊन ठिकठिकाणी मेघगर्जनेसह हलका पाऊस पडतो आहे. त्यामुळे हे वातावरण पुढेही तयार होत राहील का या संदर्भातला अंदाज आहे. एकापाठी एक डब्ल्यू डी उत्तर भारतात येतो आहे. थोडं डब्ल्यू डी देखील थोडे अति उत्तरेला सरकले असले तरी देखील त्यांच्यामध्ये प्रभावीपणा आहे. बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात देखील पावसास अनुकूल ढग आता तयार होऊ लागले आहेत. आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये किंवा कालच्या रात्रीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा ही बाब सांगितली होती की महाराष्ट्रात पावसाचं वातावरण स्थानिक स्वरूपात राहण्याची शक्यता आहे. आता सध्या बीड, जालना, अहमदनगरचा पूर्वेकडील भाग, त्यानंतर बुलढाणा, अकोला, हिंगोली, यवतमाळचा उत्तरेकडील भाग या ठिकाणी पावसास अनुकूल ढग तयार झालेले आहेत. पुणे जिल्ह्याच्या पूर्व भागात, साताऱ्याच्या उत्तरेकडील भागात देखील पावसास अनुकूल ढग विरळ स्वरूपात आहेत. सकाळपासून महाराष्ट्रामध्ये जी ढगाळ परिस्थिती होती ती मुख्यत्वे करून उत्तर महाराष्ट्र, नाशिक विभागात होती. या ठिकाणी मेघगर्जनेसह हलका पाऊस सकाळीच झालेला आहे. दुपारनंतर वातावरणात बदल होत गेलेला आहे. इतर जिल्ह्यात हे पावसाळी वातावरण सरकलं आहे. आपण समोरील मॉडेलमध्ये बघतो की हे एक्सटेंडेड रेंज मॉडेल गाईडलाईन्स आहे. आपण या मॉडेलमध्ये चार आठवड्याचा अंदाज बघतो. चार आठवड्यात केवळ केरळमध्ये आणि उत्तर भारतात, पूर्व भारतात पावसाचा अंदाज दिला आहे. याचा अर्थ पंचवीस एप्रिलपर्यंत महाराष्ट्रात पाऊस होणार नाही असा अर्थ होत नाही, कारण स्थानिक स्वरूपाचं वातावरण मात्र तयार होत राहणार आहे, पाऊस चालूच राहणार आहे. आपण उद्या तीस तारखेचं वातावरण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये स्थानिक ढगास पोषक वातावरण आहे. उत्तर भारतात प्रभावी डब्ल्यू डी आहे. मध्य भारतावर त्याचा हलका प्रभाव आहे. बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान बाष्पयुक्त ढग निर्माण होऊ लागले आहेत. तीस आणि एकतीस तारखेला मध्य भारतात थोडं स्थानिक वातावरण तयार होईल.
एक, दोन आणि तीन तारखेला महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण राहील असं वाटत नाही. मात्र चार तारखेनंतर पुन्हा स्थानिक ढगास अनुकूल स्थिती निर्माण होईल. सध्या महाराष्ट्रामध्ये स्थानिक ढगांची निर्मिती होऊन हलका पाऊस पडतोय. उद्या तीस तारखेला देखील महाराष्ट्रात काही भागात पावसाळी वातावरणास अनुकूल वातावरण आहे. विदर्भात त्याचं प्रमाण वाढू शकतं. एकतीस तारखेला महाराष्ट्रातील पावसाळी वातावरणाचा जोर कमी होणार आहे, परंतु दक्षिणी भागात थोडं वातावरण निर्माण होऊ शकतं. एप्रिल महिन्यात सुरुवातीला दोन तीन दिवस म्हणजे एक, दोन, तीन तारखेला फारसं पावसाळी वातावरण असणार नाही. सध्या आपण बघतो अहमदनगर पूर्व, बीड, उत्तरेला जालना, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, अमरावतीचा दक्षिणी भाग, थोडा यवतमाळमध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण झाली आहे. आपण धावतो चित्र जर बघितलं तर हे वातावरण अहमदनगर बीडवर तयार होऊन थोडं पूर्वेला सरकण्याची शक्यता आहे. पुणे जिल्ह्याच्या किंवा सातारा जिल्ह्याच्या पूर्वेला देखील थोडं ढगाळ वातावरण तयार झालेलं आहे. आपण बघतो की हवेचा दाब कमी झाल्यामुळे स्थानिक वातावरण तयार होऊन महाराष्ट्रात पाऊस पडतोय. एक हजार दहा, एक हजार आठ, एक हजार सात हेक्टापास्कलचं वातावरण महाराष्ट्रात तयार होईल. त्यामुळे पुढील तीन दिवस अजूनही पावसाचं वातावरण आहे. मात्र तीस एकतीस तारखेला हे वातावरण महाराष्ट्रावर प्रभावी राहील. एक, दोन, तीन तारखेला याचा प्रभाव थोडा कमी होण्याची शक्यता आहे. एकतीस तारखेला विदर्भामध्ये एक हजार नऊ हेक्टापास्कलचा हवेचा दाब तयार होणार आहे. त्यामुळे हे वातावरण स्थानिक स्वरूपात तयार होत आहे. आजच्या तुलनेत उद्या पावसाचा प्रभाव थोडा जास्त राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील बऱ्याच भागात उद्या देखील पावसाळी वातावरण तयार होईल. आजही महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण तयार झालं आहे. उद्या सोलापूर, लातूर, धाराशिवच्या दरम्यान पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. त्यानंतर उद्या विदर्भाच्या दिशेने थोडं पावसाळी वातावरण अधिक राहण्याची शक्यता आहे. पूर्व विदर्भात त्याचा प्रभाव अधिक राहील असा प्राथमिक अंदाज आहे. एका दुसऱ्या ठिकाणी गारपीट देखील होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मराठवाडा उत्तरेला आणि विदर्भात तीस तारखेचा प्रभाव आहे. एकतीस तारखेला प्रभाव थोडा कमी होईल, परंतु सोलापूर, सांगली, साताऱ्याच्या आजूबाजूने एक चक्राकार स्थिती असल्यामुळे या दरम्यान पावसाळी वातावरणाची शक्यता कायम आहे. एक तारखेपासून पुढे मात्र दोन तीन दिवस पावसाचा प्रभाव कमी होत जाण्याची शक्यता आहे. स्थानिक पावसाचं वातावरण तीन तारखेला दुपारनंतर पुन्हा सोलापूर, लातूर, धाराशिव विभागात सुरू होईल.
आपण बघतो विदर्भामध्ये एक हजार सात हेक्टापास्कलचा हवेचा दाब तयार होणार आहे पूर्व विदर्भामध्ये आणि त्यामुळे पुन्हा एकदा स्थानिक वातावरण तयार होण्यास तीन तारखेला दुपारनंतर किंवा चार तारखेपासून सुरुवात होईल. महत्त्वाचं अंदाज या ठिकाणी सोलापूर आणि लातूरसाठी आहे. जवळपास सात तारखेपर्यंत सोलापूरच्या आणि लातूरच्या आजूबाजूने एक हजार सहा हेक्टापास्कलपर्यंत हवेचा दाब कमी राहणार आहे. एक चक्राकार स्थिती या ठिकाणी कार्यरत राहणार आहे आणि त्यामुळे या भागात अधूनमधून पावसास अनुकूल ढग निर्माण होत राहतील. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.